नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार नमस्कार. कसं दिसतंय पिवळं गोड गोड दिसतंय घर आहे आमचं.
घर आमचं. बंगला उभा केलाय बघा सकाळीच आम्ही.
फक्कड्यानं उभा केलाय, फक्कड्यानं.
वा वा पाकडी.
जिबीला हाड आहे का? जिबीला हाड आहे का तुमच्या?
मग
आ,
इकडे ही भाऊ जेवण करून इथंच बसलाय, मी बी इथंच बसली या.
कुणाच आहे इस्टेट? कुणाची आहे ही? माझी इस्टेट आहे सगळी.
वय नाही नाही, सगळं तुमचंच आहे, आम्ही नुसते उपनाने या कशाच आहे आमचं.
हा.
तेच की आपण सांगितलेल्या कामाचं नाही त्या भाकरी खायचं.
हा आणि करून घालायचं. अय मित्रांनो, या दोघा भाऊ भावाने काय केलं नाही ती बघा हाके पाहुण्यानं.
तुम्हाला माहित आहे बघा हाके पाहुणं संध्याकाळच्या बेताला असते तर बघा आमच्याच मटण खायला. आव तुम्हाला सांगते मेन गोष्ट, ह्यांना किती दिवस झालं ती म्हणत होतं काटे आमच्या ताई त्यांनी जावं, काटे बी त्यांनी सकाळ सकाळी आणून टाकल्या. रात्री रात्री आलं होतं, म्हटलं तुम्हाला किती दिवस झालं सांगतोय कागद हाय हे हाय काटे आणा बांधा. हा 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 नुसती करते ती. पाहुणं सकाळी गाडीवर काट्या त्यांच्या पदरनं पोराला बी घेऊन आलं काट्या धरून. आणि हो का ही बांधून पोरांपुरतं तर हो का पोरं कशी करते ती. खाटाला बांधलंय बरं का, तात्पुरतं केलंय. ही कागद असा ओढून इकडे पसाऱ्यावर ठेवतो आम्ही. आता काढलाय बघा हे स्वयंपाकाला ह्याला. म्हणजे ती म्हणलं आता असं राहू दे, पुन्हा झालं का असं ओढून त्यांनी दाखवलं होतं आम्हाला कसं दावायचं. आणि संध्याकाळी झोपताना ताई मी आणि दोन पोरं त्याला झोपणार आहे. हाय का ताई ग?
होय होय.
हा ती लेकरांसाठी आणि बाया माणसं आहे ती उघड्यावर झोपते ती म्हणून आम्हाला आणलंय ती. ह्यांच्या यांना बस झोपू दे उघड्यावरच. तसं चेहरा पडल्यात.
काय बोलत नाही त्याला, उगा पाणी लावत बसायचं का? ए मी त्याकडे बघत सकत नाही तसल्या माणसाकडे बरं का. बघ काय रे देवा, जावंच नाही चांगली.
सांडलं ताईचं खरकाट पाणी सांडलं बघा टोपर बघ.
पाणी सांडलं आणि टोपल्या शिरलं का बघू दे मला.
नाही ताई जाऊ दे, त्यांची असलाय त्यांच्या संग मला गर्विष्ठपणा येत नाही का ताई.
नाही नाही.
आपला कसा स्वभाव आहे, आपल्याला दोन शिव्या दिल्या तर त्यांनाच जाणार बोलणार आपण.
हा लापाट म्हणायचं.
असला आपला स्वभाव. लापाट आहे बघा मी. आणि बाईच्या जातीनं लापाटच राहावं लागतंय मित्रांनो, सांगा तुम्ही का तर आजकाल आता आपण जर आता रागाला आलं लय ताणलं मस्त ताणून करून बघितलंय.
ए मित्रांनो, आता गच गच पोट भरलंय बर का. आता खांडवा सोडायचा, भांड्याचा पाळा पडलाय, लय काम आहे.
अग ह्या शिंडीला जा काठीच्या आणि वरण धाड धाड उडी टाक म्हणजे जिरते अजून जेव.
धुणं धुवून ठेवलंय बघा. मगाची नेहमी भांडीत घासले दोघा ताई ना, धुणं मी धुवून ठेवलंय तिकडे पाठीत आहे. आणि आता ही खरकाटी भांडी गोळा करून आता मी घासायची, कारण मगाची भांडी ताईनं घासली. आणि आता शर्टच भाऊजी सोडायचं,
पोरानं सावलीला बसा रे व्यवस्थित.
शर्ट भाऊजी सोडायचं. आम्हाला बोलत नाही म्हणते ती का इकडे आमचं फोटो काढते ती, दिसलं का? आ आमचं फोटो कशाला काढायचं? अरे जाणार हे काय कोंगाड पण किती आहे ताई. हा रेज आणायला लागले आणि करते तो अजून. हा?
पर मित्रांनो, सतनागत बायको शिवाय नसती आज ना उद्या कर. एक दिवस फुकत्याला, दोन दिवस फुकत्याला, बघू भाऊ किती भाकरी करून घालतील. रात्री बहादरणीनं चिकनचं कालवण करून दिलं.
अखेर झाला ना निवारा.
आ हा, निवारा माझ्या दिरानं, माझ्या दिरानं निवारा केला.
धमक लागते धमक. अग कुणी का करेना पण ही तर झाला ना शेवटी निवारा.
होय होय,
लय लोक म्हणत होती, कमेंट बी करत होती, जरा निवारा करा, लहान लेकरं आजारी पडती ती.
म्हणून भाऊजीनं आमच्या लय मनाव घेतलं.
खरं सांगू मित्रांनो, लेकरं आजारीच पडली होती.
पडली म्हणून तर त्या पाहुण्याला किंवा आली. काय करायचं शेवटी पाहुणं ते पाहुणंच उपयोगीला येतं. जाईल तर म्हणते का नाही, पावला का नाही पाहुणा इथं बघा. आपलं सगळं पाहुणंच आणि दोस्त मंडळीच आणि मित्र मंडळीच आणि फॅन मंडळीच सगळे जाईल तिकडे आपल्या गुतुळात आहे. आपल्याला काय सुद्धा कमी पडत नाही बघा.
बरोबर.
ताई आमची बघा आता डब्यातनी कालवण ही काढून ठेवायला लागली या. आता पेट्या बिट्या झाकून ठेवायची. तर ही नीट जरा घाण झाली, ही धुवून टाकते मी. ही जेवाय बसायचं तर म्हणून ओली केली नाही बघा, धुणं पिळून टाकले. आता ही शर्ट सुटली का आता ह्या वाघरव कांबूरनं वाळाय घालायची बघा. आता खाली तर कुठं घालायची, माती लागती या.
शान गोळा करायचा या 10 दिवसात शान पडले.
तिकडच शान लांबचं गोळा केलं नाही, आज शान गोळा करायचाय. आता तुम्हाला दाखवते बघा मी माझा खताचा ढिगारा केवढा झालाय मित्रांनो. इथं आल्यापासून खत आमचा केवढा साठलाय तुम्हाला दाखवते.
आत बस, आत बस.
आणि आमचं आतनं बी घर दाखवते तुम्हाला. ए सरका, बापू बसलाय घरात, दिसला का बापू? ए बापू, ऊन लागतंय का? एवढं कशाला पॅक करून घेतलंय तर?
बापा, आय मी दिसते पण मग तुला, पण मग मी दिसते.
<laughs> दिसती
आय मित्रांनो, मी कशी दिसते सांगा. वागा वागा, मी हाय इथं.
बारकं लेकरू आमचं बघा.
बया, पण कितल्या वाळा घालायची पंचायत झाली आता.
तर मित्रांनो हे बघा इथं दिसलं का शेण आमचं एवढं साठलंय बघा ढिगारा. कोण गिरायक असलं तर शेणाला या आमच्या.
ए बया,
डम्पिंग डम्पिंग भरली नाही अजून, भरली म्हणजे नक्कीच तुम्हाला देऊ, पण जरा व्यवस्थित रेट द्या, कारण आम्ही लांब लांब जनावर जाते तत्न गोळा करून पाठीन आणतोय बघा. ताईचं माझं टकोर झिजलं शेण आणू आणू. या दोघांनी काय नेट नाही, तसं शेणा घाणीचं नेट नाही.
अहो गरम पाणी पिऊ नका की.
हे शेण घाणीचं काम ताई कोण करतं आल्यापासून सांगायचं, आपण दोघे करतो का नाही?
ए सकाळचं तुझं देर उचलतोय लय आपल्या मोठेपणा.
तू सांग. आग सकाळचं जाग्यावर जास्त इथं शेण.
हा मग तेवढं तर उचललं तर झालं की ग.
पर मोठेपणा आपला सांग की लांब ना आपण आणतो का नाही शेण?
लांब ना आणतो की घर, पण जवळ
2 तास लागते तर शेण गोळा करायला. आज तर मला वाटतं 4 तास जाणार आहे तर शेण गोळा करायला.
नाही नाही, आज लय उशीर जाईल बाया.
4 तास धरलं की मग 4 तास जातोय आज कम्प्लीट.
होय होय.
तू का करते इथं?
आई पसारा वाढते की हे.
राहू दे मी वारती, राहू दे मी मारती वारती.
आ?
मोठा वाडा
ते आणून मातीनं हात भरवलाय वाटतं दोघे.
बर नाही
खरकाट खा भगुल, खरकाट भगुल खा.
भाऊजी त्या खाटावर बसू देणार तिला. त्या बँकेला लागतंय म्हणून माती.
अग खरकाट खा, खरकाट भगुल आहे.
हा
दुधाच.
खरकाट भगुल दूध आहे.
खरडण खाया मित्रांनो. हो का दिसतंय का तुम्हाला यात खरडण आहे?
अरे की बाबा उठ, सावलीत.
हो का खरडण आहे बघा दुधाचं ह्यात खायचं. आता ही टाकून देऊन चालतंय काय माजून?
माग बघ.
ती म्हणते का नाही खाऊन माझा परत टाकून माजून ये. खाऊन आता खाया घालायचं बघा आपण नवऱ्याला दिराला. खाऊन माजली तर माजली, आपल्याला चार शिव्या का देणार ती, पण हे टाकून माजायचं नाही, हाय का नाही ताई?
होय होय.
तर बघा ही खायचं आता आणि नरडीला येऊस तर खायचं, वाकायचं का होईना पण खायचं, टाकून द्यायचं नाही, मातीत घालवायचं नाही बघा, असं काम असतं या. तर मित्रांनो पहिली लोक अशीच करत होती का नाही सांगा तुम्ही? शिळं राहिलं वय वय आता ही नेट धुवून बांधायची म्हणजे वाळती बी त्यांना सावली बी होती या.
आड्याच्या बारक्या काढायला बांधा. सोडू का शेरड?
सोडा घे, सोडा शर्ट. मी आली भांडी घासून तिकडं मसराकड. नाही का भाऊ गेला वाटतं तुमचा मसराकड. मसरा बी सोडून आता पाण्याला न्यावी लागते ती या का भाऊ जो घरी जायचं म्हणजे तिकडं मग केलं कोणाटा. गाडी तर हाय इथं, बुलेट हाय व इथं. मग आता कुठं जाते ते कोणाटा त्याला मसराकडे रेडा मारून पाणी पाजून देऊन जात्याला. काय माहिती त्यांचं, त्यांचं गटकत गाड्याळ असतं या. कुणी सांगावा त्यांचं, आपण कुणाचं मालक नाही. आपली मस्त 17 मालक आहे ती, पण आपण कुणाचं मालक व्हाय जरा बघितलं का झालं आपल्या शिरगुळ्या ताणते ते रुसते ते फुगते ती. का चार गोष्टी ज्ञानाच्या सांगतो म्हणून म्हणते ती बा ही काय लय माझ्यापेक्षा मोठी गेली काय मला सांगते या. पर तुम्ही सांगा आता घरात आमच्या कोण जाणतं नाही, सगळी एकाच मापाची म्हणायच्या म्हणे. पण ह्याना ह्याला चढतं उतरतं बोललं पाहिजे का नाही? आता चुकतंय तर चुकतंय म्हणून सांगितलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे. माझं चुकलं तरी मला बी सांगा, मला काय राग येणार नाही. पण आता ह्यांचं चुकलं ह्यांना सांगितलं तर राग कशाला यायचा मी म्हणते. आता अजून इकडून कुठनं आलं मसराकडे गेलं तर अजून म्हणत्याला माझ्या चुगल्या करते. काय करायचं चुगल्याचं आणि कशाचं काय नाही बरं का. त्या दिवशी खरं मेन म्हणजे आता तुम्हाला तर माहितीच आहे, त्या दिवशी आता झालंय वातावरण झालं निवळलंय म्हणून तुम्हाला सांगते काय झालं. त्या दिवशी खरं मेन म्हणजे ह्यांचं चुकलं होतं. ह्यांनी बायकोचा सारसाऱ्यांची प्रवाह लय बायकोच्या पुळक्याच्या करायचं नव्हतं. बायको माझी कामाला जातीन, ह्याव करतीन त्याव करते, आणि अजून चटणीसाठी गेली नाही ना रोजगाराला गेली. ताईला भांडाय बायात बायाची भांडणं लागली तरी ह्यांनी मिटवायची कामं करायची असते ती, आणि ही भांडणं लावायचं काम करते. तर मग तुम्ही सांगा माझं काय चुकलं का मी बोलली नवऱ्याला म्हणून? मला वाटलंच नाही ताईचं काय चुकलं तरी बी तिनं गप्प बसायसाठी उगं ते नवऱ्याला जरा शांत व्हायसाठी जरा नवऱ्या जरा ताईला बोलत होती मी. पण ही खरी कंडिशन अशी होती. पुन्हा मला म्हणणार का पूनम ताई तुम्ही असं करता आणि तसं करता, कारण माझं बी काय चुकलं नव्हतं, चुकलं होतं कुणाचं त्यांचंच, आणि अजून माझ्यावर फुगले ते का तर आता रात्री वातावरण निवाळलं म्हणून मी सकाळी म्हणले तुमचं चुकलं होतं बरं का, तसं एकच शब्द बोलले मी तर त्याच्यावर माझ्यावर वातावरण टाईट झालंय. म्हणजे काय म्हणते ती टाईटच झालं म्हणायचं माझ्या बाबतीत वातावरण, बोलायचं नाही काय नाही. आणि मग ती मला आधी बोललं नाही तर माझ्या व्हिडिओ धरला मी कशाला धरा करा म्हणते माझ्या व्हिडिओ, माझ्याकडे कॅमेरा करता मग मी म्हणली मग रागा रागात, पण मला राग येत नाही व तेवढ्या पुरता घटकचा गेला राग माझा. मी आता तुम्हाला सांगते वर्ष झालं मी रागाचं लय राग राग ताणायचं सोडून दिलाय नवऱ्या बाबतीत तर बरं का.
तर चला मित्रांनो, जाऊ द्या, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय. आणि आमचं घर कसं वाटलं बंगला ते बी सांगा कमेंटमध्ये.